आनंदायी शिक्षण. इयत्ता तिसरी, विषय-गणित. घटक हातच्याची वजाबाकी. अध्ययन निष्पत्ती: तीन अंकी संख्यांची हातच्याची वजाबाकी करता येणे. विद्यार्थी मित्रांनो, वजाबाकी करताना आम्ही जास्त गोंधळतो ते कशामध्ये? तर हातच्याची वजाबाकी. आता दोन अंकी संख्यांची हातच्याची वजाबाकी करतानाच आम्ही गडबडतो, तर तीन अंकी संख्यांची हातच्याची वजाबाकी आम्हाला कशी येईल? हाच प्रश्न पडला असेल ना तुम्हाला? पण तुमची ही भीती दूर करणारी एक गोष्ट मी आज तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही कोणत्याही संख्यांची हातच्याची वजाबाकी आनंदाने व अचूक करणार आहात. चला तर मुलांनो, आज आपण पाहूया गोष्ट वजाबाकीची.
एक गाव होते. त्या गावामध्ये एकक व दशक हे दोघे मित्र राहत होते. दोघेही नेहमी एकमेकांच्या सुखदुःखात सहभागी असायचे. दोघे एकमेकांचे सख्खे शेजारी होते. हे एककाचं घर आणि हे दशकाचं घर. एकदा एककाच्या घरात पाच माणसे होती व दशकाच्या घरात तीन माणसे. त्या दिवशी अचानक एककाच्या घरात सहा चोर शिरले. एककाच्या घरात माणसे पाच आणि चोर सहा. एका चोराला हाकलून लावण्यासाठी एक माणूस लागणार होता, पण चोर होते जास्त. आता चोरांचा मुकाबला कसा करायचा? एकक घाबरला व तो घराच्या वरच्या मजल्यावर गेला. तिथून त्याने दशकाला हाक मारली. अरे दशका, धाव, मला मदत कर. माझ्या घरात चोर शिरले आहेत व त्यांच्यापेक्षा आमची संख्या कमी आहे. तुझ्यातील एक माणूस आम्हाला दे. दशकानेही आपल्यातील फक्त एक एककाला दिला, कारण एक दशक म्हणजेच दहा एकक होय. आता दशकाच्या घरात उरले दोन. इकडे एककाकडे पहिले पाच एकक व एक दशक मिळून झाले पंधरा एकक. त्यापैकी सहा एककांनी सहा चोरांशी मुकाबला केला. उरले नऊ एकक. असे उरलेले दोन दशक व नऊ एकक मिळून झाले एकोणतीस एकक. आहे की नाही गंमत? पुन्हा एके दिवशी आणखी चोर आले.
तेव्हा दशकाच्या घरात होती सात माणसे व एककाच्या घरात शून्य. त्या दिवशी दोघांच्याही घरात चार चार चोर शिरले. चार चोरांपुढे एककाची ताकद कमी पडू लागली. आता एकक घाबरला. तो गेला वरच्या मजल्यावर व त्याने दशकाला मदत मागितली. दशकानेही त्याला आपल्यातील एक दिला. त्यामुळे दशकाकडे उरले सहा. एककाकडे आता एक दशक व शून्य एकक मिळून झाले दहा. त्यापैकी चार जणांनी चार चोरांशी सामना केला. उरले सहा एकक. तोपर्यंत इकडे दशकाच्याही लक्षात आले की आपल्या घरातही चार चोर शिरले आहेत. पण त्याला काळजी करण्याचे काहीच कारण नव्हते, कारण दशक होते सहा व चोर होते चार. त्या सहा जणांपैकी चार जणांनी चोरांचा मुकाबला केला. उरले दोन दशक. असे दोघांचे मिळून दोन दशक सहा एकक झाले सव्वीस एकक. काही दिवसांनंतर दशकाशेजारी शतक राहायला आला. तोही दशक व एककाचा चांगला मित्र बनला. गंमत अशी होती की एककापेक्षा दशकाची ताकद दहा पटीने मोठी होती, हे तुम्हाला तर माहीतच आहे. पण आता दशकापेक्षाही शतकाची ताकद दहा पटीने जास्त होती. म्हणजे एककापेक्षा शतक शंभर पटीने मोठा होता. एके दिवशी शतकाच्या घरात पाच माणसे, दशकाच्या घरात शून्य माणसे व एककाच्या घरात तीन माणसे असताना शतकाच्या घरात दोन, दशकाच्या घरात तीन आणि एककाच्या घरात सात चोर शिरले. एकक घाबरून वर गेला व त्याने दशकाला मदत मागितली. पण दशकात होता शून्य आणि तो शून्यही घाबरला होता, कारण त्याच्याही घरात तीन चोर शिरले होते. त्यामुळे त्याने शतकाला मदत मागितली. शतकानेही आपल्यातील एक दशकाला दिला. त्यामुळे दशकाकडे आता दहा जण झाले. त्या दहा जणांपैकी एक दशक एककाच्या मदतीला गेला. आता तीन एककाचे तेरा एकक झाले व दशकात उरले नऊ. त्या तेरा एककांपैकी सात एककांनी सात चोरांशी मुकाबला केला. उरले सहा. दशकात उरलेल्या नऊ जणांपैकी तीन जणांनी तीन चोरांशी मुकाबला केला. उरले सहा.
शतकाच्या घरातही चार शतकांपैकी दोन शतकांनी दोन चोरांचा मुकाबला केला, उरले दोन. अशा प्रकारे दोन शतक, सहा दशक व सहा एकक मिळून झाले दोनशे सहासष्ट. आहे की नाही गंमत?
धन्यवाद. मी सौ Nita Amol Ghatage, उपशिक्षिका, जिल्हा परिषद केंद्र शाळा बोरगाव, तालुका तासगाव, जिल्हा सांगली.